Bright Future IIT and Medical अकॅडमीचे सर्वेसर्वा युवक नेते माननीय डॉक्टर पियुषदादा साळुंखे-पाटील यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आपणास शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदराची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो, हीच शिवचरणी प्रार्थना. आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा साहेब. आई तुळजाभवानी आपणास उदंड आयुष्य देवो. शुभेच्छुक Bright Future IIT and Medical Academy Sangola व सर्व फॅकल्टी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी.